बघ ना, एवढी अख्खी लाईन आहे. मला माहिती आहे, पण मी खूप दिवसांनी आली इकडे. हा. इथे आहे झुडिओ.
चला, जायचं का?
चल.
जाऊन तर बघूया, मी पहिल्यांदाच आले इकडं.
इकडे मी स्वतः दिसते.
फिरा बरं.
हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत 7. इथे बघा मी लावलेला आहे दिवा आणि मी आत्ताच एक जर्किन घेऊन आलेली आहे थंडीसाठी. तर तुम्हाला मी दाखवते की जर्किन कसं आहे. मी ट्राय करून वगैरे बघितलेलं आहे, ते मला आवडलं म्हणून आणलं. तर आता आणि येतानाच मी थोडंसं खायला पण घेऊन आले, ते आता मी खाणार. आणि मला आज आहे संडे, तर आज मला दुर्गा सप्तशती नाही, मल्हार सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. त्यामुळे मी आता मल्हार सप्तशतीचा पाठ करणार आहे. आईशी आधी फोनवर बोलणार आहे, कारण आईचा आला होता फोन. तर आई संग आधी फोनवर बोलते, त्यानंतर मग मी मल्हार सप्तशतीचा पाठ करते. तर चला तर मग ठेवते. आज होता संडे, दिवसभर कपडे धुतले आणि वाळायला टाकले, तर नंतर साफसफाई झाली. असा होता आजचा संडे. चला तर मग बंद करते व्हिडिओ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असे छोटे मोठे व्हिडिओ टाकते, सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर चला मी बंद करते, कारण इकडे कोणीच नाही आहे, अंधार आहे, इकडेच कोणीच नाही, त्यामुळं व्हिडिओ बनवला. चला माझ्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. Bye bye.